कार्यक्रमस्थळी येण्याची कृपा करावी. कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. माय बापू, पार्टी आपल्या समोर हजर झालेली आहे.
हॅलो.
पार्टी आपल्या समोर हजर झालेली आहे आणि मी काही मोठा शाहीर नाही, ज्ञानीवंत नाही, गुणीवंत नाही.
Hello, hello.
आपल्या समोर.
Hello, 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 थोडंसं hello, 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 hello.
आपल्या समोर एक छोटासा बालक म्हणून तुमच्या समोर उपस्थित झालेलो हो. तरी पार्टीचा परिचय असा, की नवयुवक कलंगी मंडळ वाघबोडी, नवयुवक कलंगी मंडळ वाघबोडी, कोदामेडी शाखा जयताळा, शाहीर प्रमोद भाऊ साथी महेंद्र भाऊ ताळे, अशी मुलाबाळाची पार्टी आपल्या समोर हजर झालेली आहे. आणि बाय माय बाप हो, होऊ शकते माझ्या बोलण्यातून किंवा माझ्या गायनातून काही चुका घडतील तर आपला भाऊ पण समजून आम्हाला क्षमा कराल, एवढी आशा बाळगून मी पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. जय हिंद, जय भारत. हो, हो, हो. म्हणतात देव नाही, देव नाही, पण देव नाही तर हे जग नाही हो. जग नाही तर काहीतरी या देवाची पूजा मलाही करावं लागेल, कारण देव नाही तर माझे हे काम बी परिपूर्ण होणार नाही. पण देव आहे, देव आहे, देव आज दिसणार आहे. पाहत राहा तुम्ही, आज देव दिसणार आहे आणि तुम्हाला पाहत राहा, पण असं दिसणार नाही, तर त्यासाठी काहीतरी करावं लागेल, देवासाठी मागण्या करावं लागेल, तेव्हाच देव दिसणार आहे. म्हणून मी आपल्या भोळ्या भाळ्या भक्तीमध्ये त्या भगवंताचे पूजन करतो आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. हो, हो, की नमो नमो श्री गणराया, की नमो नमो श्री गणराया, वंदन करुणी बापा मी पडतो पाया, कार्य माझे सिद्ध व्हाया, म्हणून तुला सुमरतो मी. तूच निर्गुण निराकार, तूच परब्रह्म सोहम साकार, कीर्ती आहे तुझी परेच्या पार, म्हणून तुला सुमरतो मी.
हे ऋषी मुनी म्हणती बापा संत महात्मा, या नरजीव जंतूचा आहेस आत्मा, या सर्व जगाचा तू परमात्मा, म्हणून तुला सुमरतो मी. हे रावण मारिलास बाप्पा होऊनी रामा, बापा राम ते तुझ झाला घनश्यामा, वेळोवेळी केले भक्ताचे कामा, म्हणून तुला सुमरतो मी. या कलियुगामध्ये कली झाला स्वार, जिकडे तिकडे होतो अन्याय अत्याचार, वाढत चालला पापाचा भार, म्हणून तुला सुमरतो मी. मागणे माझे तुला निस्वार्थपणाचे, करी कल्याण देवा या सर्व जनाचे. गुरु मोरेश्वर म्हणे दास चरणाचे माझ्या न रामा, रामा माझ्या रामा, रामा माझ्या रामा हो. दास चरणाचे माझ्या न रामा, ए रामा माझ्या रामा, रामा माझ्या रामा न हो. ओम नमो गणा, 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 ओम नमो गणा.
निर्गुण निराकारी सगुण रूपधारी, महिमा तुम्हारी न्यारी, विश्व की मोचना ओम नमो गणा. कारण करता करविता करवा करता करविता, तू जगाचा करतार आहे, परमेश्वर आहे. म्हणून तू करता करविता परमेश्वर या सर्व भक्ताचा दाता आहे, सर्वाचा दाता आहे. म्हणून माझं काय म्हणणं आहे?
तुझ में पिंड पसारा, तुझ में ब्रह्मांड सारा, तुझ में पिंड पसारा, तुझ में ब्रह्मांड सारा, तुझ में पिंड पसारा, तुझ में ब्रह्मांड सारा, तुझ में सब कुछ भरा है तुझ में, दुनिया का नजारा। सब कुछ भरा है तुझ में, दुनिया का नजारा। सब कुछ भरा है तुझ में, दुनिया का नजारा। सब कुछ भरा है तुझ में, दुनिया का
भक्तों से क्या है नाता, किसके समझ ना आता, भक्त बिना अधूरा. कारण जर आपल्याला देव नाही दिसला तर जमणार नाही. भाव तिथं देव. संताची वाणी ही म्हणतात.
Hello, hello, hello.